बातमी आहे जुन्नर येथून. जुन्नर नगर परिषद येथील छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज सभागृहामध्ये जुन्नर शहरातील स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण व प्रेरणादायी आठवण राहावी याकरिता त्यांच्या कायमस्वरूपी बसवलेल्या छायाचित्रांचे अनावरण जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार अतुल बेनके बोलत होते. नगरपालिका प्रशासनाच्या कारभारावर नाराजीचा सूर त्यांच्या बोलण्यातून स्पष्टपणे दिसून आला. जुन्नर शहरातील नागरिकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी लवकरच एक मीटिंग बोलावून नागरिकांच्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न केला जाईल. तसेच जुन्नर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी काय काय करता येईल याबाबत एक आढावा बैठक घेऊन त्या पद्धतीने प्रशासनाला सूचना देखील देण्यात येतील, असं मत आमदार अतुल बेनके यांनी यावेळी व्यक्त केलं. सुनील शिंदे व बाळासाहेब उर्फ ओंकार जोशी यांच्या संकल्पनेतून स्वातंत्र्य सैनिकांच्या फोटोंचे अनावरण करण्यात आल्यामुळे या दोघांचेही बेनके यांनी आभार मानले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष श्याम पांडे, तहसीलदार रवींद्र सबनीस, मुख्याधिकारी संदीप भोळे, माजी उपनगराध्यक्ष दीपेश परदेशी, माजी नगराध्यक्ष सुनील मेहेर, माजी नगरसेवक गटनेते मधुकर काजळे, पापा खोत, अविनाश कर्डिले, समीर भगत, जमीर कागदी, उज्ज्वला शेवाळे, वैष्णवी चतुर, नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी घेतलेला हा आढावा पाहुयात.
मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयाला जशी तीन मजली पार्किंग आहे पुण्याच्या, तशी तिथं जर कधी पार्किंग करून सात मजल्याला जुन्नर शहरात बांधकामाची परवानगी आहे, ते जर सात मजले केले पार्किंगच्या सहित तर ते एक तुम्हाला विनंती आहे, तसा प्लॅन त्याचा असावा. आणि दुसरं, जुन्नर नगरपालिकेमध्ये जे विभाग प्रमुख आहेत, जे सर्व अधिकारी आहेत, ते जुन्नर शहरामध्ये स्थायिक काय चोवीस तास असावे, तिथंच त्यांनी निवास करावे. नारायणगाव किंवा इतर कुठेही ठिकाणी जाऊन जेव्हा आम्हाला काय प्रॉब्लेम येतो त्यावेळेस फोन उचलला जात नाही, काय बऱ्याचशा गोष्टी होतात. त्याच्यामुळे ते अधिकारी सगळे विभाग प्रमुख आणि सर्व उच्च अधिकारी जुन्नर शहरामध्ये त्यांनी चोवीस तास थांबावं अशी या ठिकाणी तुम्हाला विनंती.
जुन्नर शहरातले सर्व नागरिक, सर्व जाती धर्मातले, प्रत्येक वॉर्डमधले आणि आजी माजी लोकप्रतिनिधी इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. अत्यंत गौरवाचा क्षण आपण इथं अनुभवतोय आणि कार्यक्रमाच्या पूर्वीच जुन्नर शहरातील जे स्वातंत्र्य सैनिक ज्यांनी आपले स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या लढ्यामध्ये सहभाग नोंदवला, त्यांच्या ह्या फोटो फ्रेम अनावरणाच्या प्रसंगी ज्यांच्या आहेत, जे आदरणीय कैलासवासी रामचंद्र शिवराम शिंदे, कैलासवासी एन एन फासे, कैलासवासी जोशी डी एन, कैलासवासी खत्री तुकाराम धोंडू, कैलासवासी खत्री चंद्रकांत गणपत, कैलासवासी वाहवळ शामराव विश्वनाथ, कैलासवासी खोत राजाराम काशीराम, कैलासवासी वाहवळ सोनबा भिकू, कैलासवासी खडके केशव पांडुरंग या फोटो फ्रेमचं अनावरण झालं असं मी प्रथमतः जाहीर करतो.
अजून एक नाव आहे कोठारी पोपट देवीचंद, पण यांचा फोटो मिळाला नाही किंवा कुटुंबांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला पण झाला नाही, पण तो जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा तो पण लावून त्याचं अनावरण पुन्हा एकदा आपण तिथं निश्चित प्रकारे करू. आज मला अभिनंदन करायचंय की ज्यांनी ज्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला त्यामध्ये प्रामुख्याने मुख्याधिकारी जुन्नर, इथले सर्व कर्मचारी वृंद, स्वातंत्र्य सैनिकांचे सर्व कुटुंब, जुन्नर शहरचे ग्रामस्थ आणि ज्यांनी ही संकल्पना मांडली ते आमचे सर्व तरुण मित्र आदरणीय ओमकारजी जोशी आणि सुनीलजी शिंदे यांचं मी तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून एक मनपूर्वक आभार मानतो. स्वातंत्र्य सैनिकांचं स्मरण हे प्रत्येकाला असलंच पाहिजे, पुढच्या पिढीला त्याची महती कळाली पाहिजे. स्वातंत्र्याचं महत्त्व काय आहे, प्रजासत्ताकाचं महत्त्व काय आहे, आपले देश कशा कशा पद्धतीने पुढे जात असताना भविष्यात आज आपला देश ज्या जगामध्ये गरुड झेप घेत असताना आपले स्वातंत्र्य सैनिकांनी तेव्हा जर ते कष्ट केले नसते, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं नसतं तर आजचे ही दिवस आपल्याला पाहायला मिळाले नसते. अनेक आमदार, अनेक सत्तेतले वेगवेगळ्या पक्षाचे लोक, अनेक नगराध्यक्ष, नगरपालिकेचे अनेक नगरसेवक वेगवेगळ्या जाती धर्मातले असतील, माझ्या सर्व महिला प्रतिनिधी असतील, त्यांनी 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 त्यांच्या परीने हा जुन्नर शहराचं नंदनवन करण्याचं निश्चित प्रकारे कार्य केलं. मग पाणी पुरवठ्याच्या स्कीम्स असतील, नवीन आता पाणी पुरवठ्याची स्कीम आपण करतोय, गटरीचे लाईन्स असतील, पथदिवे असतील, रस्ते असेल, कचराचं संकलन असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, हे सगळेजण या नगरपालिकेच्या रचनेमध्ये या सर्व नगरसेवकांनी आजपर्यंत ते केलेलंच आहे. आणि अजूनही पुढं खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी सरकार, आता तर काही टिबल इंजिनचं सरकार असल्यामुळे टिबल निधी आपल्या जुन्नर शहरात आपण पाहायला मिळाला. आणि म्हणून अधिक प्रतिनिधी जेव्हा काम करतात, एवढा पायाभूत सुविधाच्यासाठी काम करतात, पण माझा जुन्नर शहरातला नागरिक समाधानी आहे का, खुश आहे का, याचं बारकाईने लक्ष देण्याचं काम जुन्नर नगरपालिकेच्या कारभाराने करणं अत्यंत गरजेचं आहे. पण तेव्हा तेव्हाच्या नगराध्यक्ष नगरसेवक त्यांनी केलं. आता प्रशासक म्हणून जरी आहे, इथं सी ओ साहेब आहे, पण निश्चित प्रकारे त्यातून लोकांचं काय मत आहे, लोकांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेऊन त्याच्या पुढे कार्य करणं खूप गरजेचं आहे. मी तहसील कचेरीच्या ऑफिसमध्ये सांगितलं की मी सर्वच आता आजी माजी लोकप्रतिनिधी, पत्रकार असेल त्यांना आता एक दोन तीन दिवसामध्ये मी जरा तारीख देऊन या महिन्याच्या आतमध्येच आपण सर्वजण बसू. कोणाचं काय काय मत आहेत, कोणाचं काय काय गोष्टीचा विकास कामाचे चालले आहेत, कुठल्या कुठल्या कामात दर्जा कसा राखला जातोय का नाही, नेमकी त्यांचे सूचना काय काय आहेत, ते सगळ्यांचे विचारात घेऊन ते नगरपालिकेतून अंमलबजावणी त्याची झाली गेली पाहिजे, याची दक्षता सी ओ आणि त्या सर्व विभाग प्रमुखांच्या पदाधिकाऱ्यांनी घेतील. असं पुढ-, पुढचं आपण निश्चित प्रकारे ते कार्य करूया. मी पुन्हा एकदा सांगतो की स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जे लढा दिला त्याच्यामध्ये ते काही शहीद झाले, काही नंतर वयोवृद्धांनी ते आपल्या नाही आहेत सध्या, पण त्यांचं स्मरण इथून पुढच्या कालावधीमध्ये कायम राहील. आणि हा कार्यक्रम आणि हे सभागृह त्याची आठवण अनेक पिढ्यांनी पुढच्या दृष्टिकोनातून करत राहील, याच्या बाबतीत माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि ते खूप चांगलं कार्य हे आपण सर्वांनी ते केलं, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं म्हणजे ओमकारचं, सुनीलरावांचं आणि सी ओ साहेबांचं मनपूर्वक आभार मानतो. मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जेव्हा नगरपालिकेची बॉडी एक्झिस्टन्स होती एक्झिस्टिंग होती तेव्हा शामरावनी अत्यंत चांगला निर्णय घेतला. त्याला सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच जाती धर्मातल्या नगरसेवकांनी साथ दिली आणि तेव्हा त्यानंतर अजितदादा पवार आणि आदित्यजी ठाकरे यांच्या हस्ते आपण तेव्हाचं ते अनावरण केलं. आदित्य साहेब त्यावेळेस काही काही कामानिमित्त येऊ शकले नाही, पण दादांच्या माध्यमातून ते केलं. अत्यंत जुन्नर नगरीच्या वैभवात भर पडेल अशा प्रकारचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा उभा राहिला. आणि त्यानंतर अनेक शिवभक्तांचे, विशेषतः ओमकारचे, तिथं लिफ्ट व्हावी अशी त्याला त्याची मागणी होती. त्या अनेक सगळ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला कुठल्याही शेजारच्या स्ट्रक्चरनी त्रास होता कामा नये. समजा ते ऑपरेशन करत असताना जर काय गडबड झाली तर त्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करणं, त्याची मंजुरी अजून कोणाकडून घेणं, आत्तापर्यंत जिथे जिथे असे स्ट्रक्चर उभे केलेत ते कुठल्याही परवानगी न घेता उभे केले असा अभिप्राय. आणि या सगळ्या गोष्टी त्यातून सखोल अभ्यास अभ्यास बाळासाहेबांनी केला, म्हणजे ओमकारने केला. आणि प्रत्येक दालनात प्रत्येक स्तरावर त्यांनी फिरून फिरून सगळ्या गोष्टी स्ट्रक्चर ऑडिटपासून सगळ्या अत्यंत मेहनत घेतली. आणि तेव्हा केव्हा नगरपालिका असेल, कलेक्टर असेल, यांनी सगळ्यांनी ती मान्यता दिली. पैसे आणि निधी हा मोठा विषय नव्हता, पण त्याची मान्यता प्राप्त करणं हा खूप मोठा विषय होता. विशेषतः मला, माझ्या सहकाऱ्यांना, पालकमंत्री अजितदादा पवारांना हे निधी देण्याचा उलट योग आला हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि म्हणून ते काम लवकरात लवकर पूर्ण करून जेव्हा आपण ते लिफ्ट उभी करू त्याचे पण काहीतरी आचारसंहिता आपल्याला पाळावी लागणार. रोजच त्या लिफ्टचा ऑपरेट करणं हे योग्य राहणार नाही. विशेषतः त्या महामानव असतील, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज असेल, त्याची गरिमा त्या पद्धतीने त्याचे मानहानी होणार नाही, या सगळ्या गोष्टी होणार नाही, याची आपण काळजी घेतली पाहिजे. नाही तर अनेक लोकांना, अनेक शिवभक्तांना वाटतं की आम्ही यावं, रोज वाटेल की असं ते त्याच्यात हार घालावा, रोज वाटेल, पण याच्यातून काहीतरी वेगळं घडायला नको. म्हणून जेव्हा ते लिफ्ट बसेल तेव्हा त्याची आचारसंहिता नेमकी कशी असली पाहिजे, कधी हार घालावा, कुठला कोण आल्यावर हार घालावा, कशा पद्धतीने करावा, त्याच्यातून वेगळा इश्यू होऊ नये, अशी आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून त्याची आचारसंहिता नगरपालिकेचे प्रशासन आणि आपण सर्वजण बसून ते ठरवू आणि त्या पद्धतीने त्याचं ऑपरेशन्स निश्चित प्रकारे ते ठरवूयात. मी पुन्हा एकदा सी ओ आणि त्यांच्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो.
असलेल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार अतुलजी बेनके, खरं तर आज तिसरी पिढी आज आपल्या डोळ्यासमोर या ठिकाणी आलेली आहे. आजचे जे आपण सोनेरी दिवस बघत आहोत, स्वातंत्र्य मिळाल्यापासूनचं पुढचे सगळे काळ कार्यकाळ ह्या मंडळींचं योगदान आहे. खरं तर आमचा खत्री परिवार आहे, वाघोळ परिवार आहे, फासे परिवार आहे, जोशी परिवार आहे, अनेक मंडळी, शिंदे परिवार या ठिकाणी आहे, खडके परिवार या ठिकाणी आहे, खोत परिवार आहे, कोठारी परिवार आहे, ह्या सगळ्या परिवारातले कुटुंबीय या ठिकाणी आता आलेले आहेत. ह्या मंडळींचं जुन्नर शहराच्या जडणघडणीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान असतं. आजच्या प्रजासत्ताक दिनाचा जे औचित्य साधून प्रयास आणि माननीय भोळे साहेबांनी आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी हे चांगलं नियोजन केलेलं आहे, यांच्या या ठिकाणी आम्ही प्रथमतः अभिनंदन करतो. आणि प्रयास संघाला किंवा असं देखील आम्ही या ठिकाणी मानतो की खरं तर जे स्वातंत्र्य सैनिकांचे कुटुंबीय या ठिकाणी आले आहेत, खरं तर यांचा सन्मान होण्या ठिकाणी गरजेचं होतं की ज्या मंडळीमुळं आपण हा सगळा सोन्याचा दिवस बघत आहोत, तालुक्याचे आमदार आपल्या स्तुत्य उपक्रमाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहात. आम्ही ज्या जुन्नर शहर हे आपलं भाग्यवान समजतो की छत्रपती शिवाजी महाराजांची आपली अशी जन्मभूमी आहे. अनेक साधू संतांनी या ठिकाणी जन्म घेतलेला आहे, अनेक मान्यवर मंडळींनी, अनेक समाजसेवकांनी या ठिकाणी ह्या भूमीमध्ये जन्म घेतलेला आहे. आणि तेवढ्याच तोलामोलाचे किंवा त्याहीपेक्षा जास्त उंची असलेले स्वातंत्र्य सैनिक हा इतिहास जरी आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितला नसला तरी आम्ही वाचलेला आहे किंवा बघितलेला किंवा अनुभवलेला आहे वाचनाच्या माध्यमातून. तर त्यावेळेचा काळ, त्यावेळेस असलेली परिस्थिती आणि स्वतःच्या कुटुंबाच्या असे तुळशीपत्र ठेवून स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. या पूर्व काळात देखील जुन्नर नगरपालिकेच्या वतीने रविवार पेठ या ठिकाणी आमच्या शिंदे चौक नाव दिलं असेल, किंबहुना कल्याणपेठेच्या मार्गाला म्हणजे हरीश माळव्यांच्या ठिकाणी नाव दिलेलं असेल, रविवार पेठ चौकामध्ये खत्रींचं नाव स्वातंत्र्य सैनिकांना दिलं असेल, असे अनेक तेलीबाजार पेठेच्या आमच्या वाघोळ परिवाराच्या ठिकाणी नाव दिलेलं आहे. वेगवेगळ्या पद्धतीने यांचा गुणगौरव करण्याचं काम वेळोवेळी आपल्या शहराच्या वतीने या ठिकाणी केलं गेलं आहे. आजचा देखील उपक्रम हा तेवढाच चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राबवला गेला आहे. मी नक्की आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हा जो उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे या उपक्रमाला देखील मनापासून सलाम देतो करतो आणि स्वातंत्र्य सैनिकांचं कार्य हे जुन्नर शहराच्या इतिहासामध्ये अजरामर राहील अशा सदिच्छा शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करून.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आज भारतीय स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सव साजरा होत असताना ज्यांच्यामुळे हा दिवस आपल्याला सर्वांना पाहता आला, ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या आहुती दिली, त्यांनी बऱ्याच लोकांनी आपलं सर्वस्व अर्पण केलं, त्यांच्यामुळेच आज आपल्याला हा पंच्याहत्तरावा स्वातंत्र्य महोत्सव आज आपल्याला दिसत आहे. मी सर्वप्रथम त्यांना धन्यवाद देतो. आणि या ज्या आज ज्यांच्या फोटोचं अनावरण स्वातंत्र्य सैनिकांचा होत आहे ते सन्माननीय आमदार अतुलजी बेनके साहेब, सन्माननीय तहसीलदार रवींद्र सबनीस सर, माजी नगराध्यक्ष श्यामजी पांडे साहेब, पी आय पवार साहेब व उपस्थित सर्व माजी नगराध्यक्ष, लोकप्रतिनिधी, नगरसेवक. आज स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव होत असताना आपण आपल्या सभागृहामध्ये या सर्व स्वातंत्र्य सैनिकांचे फोटो लावून जो अनावरण केलेला आहे, आज तो शासन आणि प्रशासन स्वातंत्र्य सैनिकांचा योग्य तो मान सन्मान ठेवत असतोच, यापुढे देखील प्रशासन म्हणून आपल्याला तो मान सन्मान पुढेही नेत जायचा आहे, जेणेकरून सभागृहात येणारे असतील, नागरिक असतील किंवा जुन्नर शहराला व्हिजिट देणारे व्यक्ती असतील, त्यांना या स्वातंत्र्य सैनिकांच्या माध्यमातून जुन्नर शहरामध्ये त्यांचं असलेलं योगदान अधोरेखित होतं आणि त्याचमुळं आपल्या स्वातंत्र्य सैनिकांचा मान सन्मान आपल्याला करता येतो. भविष्यात देखील नगरपालिकेच्या वतीने स्वातंत्र्य सैनिक असतील, माजी सैनिक असतील किंवा शहराच्या विकासामध्ये योगदान देत असतील, त्यांचा देखील यथोचित सन्मान आपण करूया, मी असा आशावाद व्यक्त करतो. आणि दादा ज्याप्रमाणे बोलले की नगरपालिकेच्या नागरिकांचे अडवणूक ज्यावेळेस त्यांच्या अडचणी येतात, आमचा पूर्णतः प्रामाणिक प्रयत्न असतो, यापुढे देखील राहील. आपल्या माध्यमातून जनता दरबार घेतल्यास त्यावेळी वेळोवेळी देखील आपण नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्याने विचार करणार आहोत. सर्वप्रथम शहराचा नागरिक हे प्राधान्यक्रम ठरवूनच प्रशासक काम करते, प्रशासक, नगर परिषद कर्मचारी वर्ग यापुढे देखील आपण असा आशावाद व्यक्त करतो. आणि जुन्नर शहराच्या वैभवामध्ये या रूपाने मला भर घालता आली, ती संधी मला भेटली, त्याबद्दल मी मनस्वी आभार मानतो. आणि यापुढे देखील माझ्या हातून पुढील कार्यकाळात जुन्नर शहराच्या वैभवामध्ये भर घालण्यासारखी कामं घडो अशी छत्रपती शिवाजी महाराजांनी मी इच्छा व्यक्त करतो. सर्वांना आज उपस्थित राहिला सर्वांना एकदा पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो.
खूप पहिला व्हायला पाहिजे होता, त्यासाठी मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. हा खूप मोठा दिवस, हा शहरामध्ये एवढे मोठे नामांकित स्वातंत्र्य सैनिक आहेत हे आज काही लोकांना कळलंय आणि काही लोकांना त्यांची नावही माहीत नव्हती. पण हा कार्यक्रम झाला, आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. त्या सर्वांनी खूप मोठं शहरासाठी असून दे किंवा देशासाठी असून दे खूप मोठं योगदान दिलेलं आहे. काही लोक नावासाठी करतात, पण आम्ही नावासाठी करणारी माणसं नाहीये. या लोकांच्या पुढं झालं किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढं झालं किंवा अजून बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुढं झालं, या लोकांच्या पुढं आपली नावं किंवा आपले कार्य हे शून्य आहे.
त्यामुळं सर्वांनी याचा विचार करावा आणि त्यांची जी प्रेरणा आहे ती इथून पुढं अशीच चालू ठेवावी. आणि या सर्व कार्यामध्ये माननीय सी ओ साहेबांनी असून दे, साहेबांनी नगरपालिकेतले सर्व कर्मचारी असून दे, सर्व स्वातंत्र्य सैनिकातल्या कुटुंबियांनी असून दे, हे वेळोवेळी तातडीने मला फोटो घेण्याची मदत असो, त्यांची पूर्ण माहिती देण्याची मदत असो ती केली आणि त्याबद्दल मी त्यांचे पण धन्यवाद मानतो. जय हिंद. दरम्यानच्या काळामध्ये गेले चार वर्षापासून जो प्रश्न चाललेला होता की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अश्वारूढ स्मारक जे पाच रस्ता शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आहे, तिथं पाच रस्त्यावर तिथे बेचाळीस फूट हाईट आहे, पण शोकांतिकेची गोष्ट आहे तिथं आतापर्यंत हार पण घालता आलेला नाहीये. स्मारक बसवलेलं आहे पण अजून हार घालता आलेला नाही आणि हार घातला तर काढता यायला तयार नाहीये. दरवेळी क्रेन बोलवायची, त्याला जनतेचेच पैसे घालवायचे आणि परत तो हार काढायचा संध्याकाळी. ही निंदनीय गोष्ट आहे. त्यासाठी मी अथक प्रयत्न करून चार वर्षापासून प्रयत्न करत होतो. त्याला आमदार साहेबांनी सकारात्मकता दर्शवून त्याला डीपीडीसी मधनं अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी दिला. त्यामुळे मी आमदार साहेबांचे मी धन्यवाद मानतो आणि या कार्यक्रमाला मुख्याधिकारी साहेबांचे पण मी धन्यवाद मानतो. तहसीलदार साहेब आहेत, सर्वांनी मला वेळोवेळी मदत केली, पोलीस स्टेशननी मदत केली आणि नंतरच्या काळामध्ये नगरपालिकेकडनं मला असं उत्तर मिळालेलं आहे की ह्या गोष्टीसाठी कुठली परवानगीच लागत नव्हती. ही मी तुमच्या समोर जाहीरपणे पुराव्यानिशी सांगत की या गोष्टीला परवानगीच नाही, जी आर पण नाहीये. मग चार वर्ष काय केलं ही शोधाची गोष्ट आहे.